नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी शरद किंगच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आता <coughs> शरद किंगवरती बोलण्याचं कारण पुन्हा पुन्हा <coughs> हेच आहे की लागणी आता चालू आहेत आणि लागणी चालू असताना बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या अशा अडचणी येतात की लागणीमधले अंतर किती ठेवलं पाहिजे किंवा झाडांमधलं अंतर किती असावं, ओळींमधलं अंतर किती असावं, व्हरायटी सिलेक्शन कशी असावी किंवा झाड लावत असताना बेडवरतीच लावावं का का सपाटीवरती लावावं. तर या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टींवरती आज आपण बऱ्यापैकी चर्चा करू, कारण बऱ्यापैकी मी बोललो याच्यावर या गोष्टीवर. पुन्हा बोलण्याचं कारण म्हणजे शेतकरी इथंच अडकले आहेत की सुरुवातीलाच की लागण कशी केली पाहिजे किंवा अंतर किती असावं किंवा रोपांचं सिलेक्शन कसं करावं. तर याच्यामध्ये मग आपण पुढं फक्त जाऊन काय उपयोग नाही की ताण व्यवस्थापनावरती आपण बोललो किंवा पुढं फवारणी व्यवस्थापन असेल ते बोलण्यापेक्षा ही बोलणं मला वाटते आत्ता महत्त्वाची गरज आहे. कारण आत्ता बघायला गेलं तर हा महिना बऱ्यापैकी सगळ्यांनी लागणी थांबवावी येते असं माझं म्हणणं आहे. कारण की पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडत असतो या महिन्यामध्ये सप्टेंबरच्या, त्याच्यामुळं लागणी जर थांबवले तर चांगला फायदा होईल आपल्याला. आता लागणी कधी करावी मग इथून पुढं, तर जेव्हा ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या दोन थंडीच्या महिन्यामध्ये जेव्हा थंडी चालू होईल तेव्हा लागणी चालू केली तर त्यात लागणी त्या ठिकाणी यशस्वी होते किंवा चांगल्या लागणी त्या ठिकाणी येत असतात, मर वगैरे त्याच्यामध्ये होत नसते. अंतर ठेवत असताना एक लक्षात घ्या की 11 बाय 7 ठेवा तुम्ही किंवा 12 बाय 8 वरती ठेवा किंवा 12 बाय 7 ठेवा, हे अंतर योग्य बऱ्यापैकी राहील. <clears throat> जर एखादा जर समजा म्हणतोय की 12 बाय 12 असेल, इतकी जर अंतर काय ठेवण्याची मला वाटत नाही की गरज आहे. कारण तुम्ही बघू शकताय की मधलं जर तुम्हाला झालं बऱ्यापैकी 12 फूट, ज्याला खूपच बाबा वाटतंय 11 फूट खूपच जवळ होईल तर त्यांनी 12 फूट ठेवा जास्तीत जास्त. पण दोन झाडातील अंतर वाढवून काय <clears throat> त्याचा आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार नाही. आता ह्या दोन झाडातील अंतर तुम्ही बघू शकता की 7 फूट आहे. झाड बऱ्यापैकी जास्तीत जास्त वाढून वाढून अजून किती वाढेल तर इकडून एक अर्धा फूट, इकडून एक अर्धा फूट वाढेल आणि झाड जास्तीत जास्त झाडाला झाड चिटकल्याच्या पुढं काय होणार नाही. पण जर 10 फूट जर जागा सोडली तर दोन झाडांमधील अंतर राहतं शिल्लक. तुमचं ब्लोअरनं औषध मारताना तिथं औषध तुमचं शिल्लक किंवा वाया जात असते. दुसरी गोष्ट म्हणजे काय होती तर त्या अंतराचा आपल्याला फायदा होत नसतोय. याच्याच उलट जर समजा एखादी लाईन जर वाढली आपली किंवा आपली जर तिथं समजा जर तुम्ही 300 झाडं बसता तिथं तुमची 400 झाडं वाढली तर तिथं आपला माल वाढणार त्या ठिकाणी. आणि हाय डेन्सिटी प्लांटिंग ही जी नवीन कन्सेप्ट आहे तर त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपलं व्यवस्थापन आपण करू शकतोय. दुसरी गोष्ट म्हणजे लागण करावी कशी, तर बेडवरतीच करावी. बरेच वेळा मी सांगितले, कारण बरेच शेतकरी काय करतात आता लागण सपाटीला करायची किंवा नांगराच्या तासामध्ये करायची किंवा जे उसाला आपण सरी काढतो तर त्या अवजारानं सरी काढायची आणि त्याच्यामध्ये लागण करायची आणि नंतर काय करायचं मग नंतर बेड लावायचा. हे कशासाठी म्हणजे सुरुवातीला तुम्हाला तर बेड करायचा हे तुमचं फायनल असते, भले 6 महिन्यानं करताय तुम्ही, भले वर्षानं करताय, पण तुम्हाला बेड हा करायचा आहे. का बेड करायचा आहे तर पाणी थांबत नाही. हे कोण सांगताय तर शेतकरी सांगतात की पाणी थांबत नाही म्हणून बेड करायचा. मग कधी करायचा, एका वर्षानं करायचा. एका वर्षानं करताना काय करायचं तर त्याच्यामध्ये लावलेलं तुमचं खोड सुरुवातीला मातीमध्ये लावलेलं असतं खड्ड्यात आणि नंतर ते मातीनं मुजवायचं आणि ते मातीनं <coughs> तुमचं बऱ्यापैकी अर्धा फूट किंवा 6 इंच, 9 इंच, 10 इंच काय काय जण खोड बुजवतात आणि मग माती लावायची आणि मग बेड झाला म्हणायचं. तर हे चुकीचं आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, बेडला तुम्ही खोड आपलं मुजवू नका. तुमचं जे आलेलं जे स्टेम आहे किंवा जे आलेलं तुमच्या रोपासोबत जे आलेलं आहे, कोकोपीटसोबत जे आलेलं आहे किंवा ज्या पिशवीसोबत आपल्याला जे कोकोपीटासोबत आले तर ते डायरेक्ट तुम्ही बेडवरती लावा ना. बेड सुरुवातीला करा. बेड सुरुवातीला केल्यानं फायदा काय होते तर पहिली गोष्ट म्हणजे बेड हा वापसा कंडिशनमध्ये असतो. तुम्हाला म्हणजे ही काय सांगण्याची गरज नाही, वापसा कंडिशनला बेड असतो, भुसभुशीत बेड असतो. त्याच्यावर जर तुम्ही एखादी गोष्ट लावली, समजा तुमचा डाळिंब धरू नका, 2 मिनिटसाठी तुम्ही कोणतंही पीक धरा, त्याच्यामध्ये कांदा धरा, तुम्ही मिरची धरा, वांगं धरा किंवा कलिंगडसारखं पीक असेल किंवा कोणतंही पीक धरा, बेडवरती लावलेलं पीक आणि सपाटीला लावलेल्या पिकामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. तर का असतो फरक? तर त्याच्यामध्ये वापसा कंडिशन असेल किंवा त्याच्यामध्ये जी हवेचं जे ट्रान्सफॉर्मेशन असेल की हवा संध्याकाळच्या वेळेमध्ये बेडमध्ये शिरते आणि वापसा कंडिशन राहिल्यामुळे एकंदरीत मुळांची वाढ ती चांगली होत असते आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्याची त्या ठिकाणी क्वालिटी असते त्या झाडाची किंवा त्या पिकाची त्या ठिकाणी चांगली मिळत असते. त्याच्यामुळं बेडवरती लावणं हे गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <coughs> शेतकरी सपाटीला लावते त्यानंतर मग बेड करतात, तर त्याचा काय त्या ठिकाणी उपयोग होत नाही. त्याच्यामुळं बेडवरती लावा. दुसरी गोष्ट म्हणजे मी अंतर सांगितलं, तुम्ही 12 बाय 8 वरती ठेवा किंवा 11 बाय 7 वरती, हे दोन अंतर तुम्ही वापरू शकताय, योग्य अंतर आहेत किंवा या अंतरावरती बागा केलेल्या आहेत, यशस्वी बागा झालेल्या आहेत म्हणून मी अंतर सांगतोय किंवा मी काहीतरी नुसतं सांगतोय बाबा लावा 11 बाय 7 वरती, कारण ही बाग लावलेली आहे, मी अनुभव घेतलेला आहे. इथं तुम्ही आता वरच्या साईडला बघू शकताय की ती 12 बाय 8 वरती बाग आहे, तर त्या बागाचा माझा तिसरा भार चालू आहे, तर ती हो बाग माझा चांगला आलेला आहे किंवा त्या अंतरावरती सुद्धा बाग चांगली येते किंवा कोणतीही अडचण ट्रॅक्टर फिरण्यासाठी असेल किंवा फळ तोडण्यासाठी असेल किंवा स्प्रेइंग करण्यासाठी असेल, कोणतीही अडचण येत नाही. त्याच्या आधीच्या ज्या माझ्या बागा होत्या तर त्या 12 बाय 12 वरती होत्या आणि त्याच्यानंतरची 12 बाय 10 वरती होती. तर हे मी सगळं बऱ्यापैकी अनुभव घेतलेला आहे अंतरामध्ये आणि आता हे अंतर मला त्या ठिकाणी योग्य वाटतंय. जागेची बचत होती, आपली झाडांची संख्या वाढते, त्याच्यामध्ये टनेज वाढतंय, तुमचं उत्पादन वाढतंय आणि जे तुम्हाला मधलं अंतर लागतंय पेस ते 11 फूट मी सांगितलं. एखाद्याला वाटतंय बाबा लयच 11 फूट जवळ होतंय, त्यांनी 1 फूट वाढवा, 12 फूट करून टाका, 12 बाय 8 करा किंवा 12 बाय 7 करा किंवा 11 बाय 7 करा. म्हणजे आता तुमचं अंतर क्लिअर झालं, लागवडीची पद्धत क्लिअर झाली. आता रोपं आता <coughs> लावावं कोणतं, तर शरद किंग लावावं का भगवा लावावं? आता याच्यावरती बरेचसे प्रश्न आहेत. आता याच्यावरती मी डायरेक्ट तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही बाबा शरद किंगच लावा किंवा भगवाच लावा. तर लक्षात घ्या, आपल्या वातावरणाचा अभ्यास करा किंवा आपल्या वातावरणामध्ये कुठलीही येते. आता बघायला गेलं तर मागच्या बऱ्यापैकी सगळ्यांनी भगवा लावला आहे किंवा भगवाच्या बागा बऱ्यापैकी आहेत. शरद किंग व्हरायटी ही नवीन आहे व्हरायटी, आत्ता एक 2.5-3 वर्षापासून मार्केटमध्ये व्हरायटी आलेली आहे किंवा बऱ्यापैकी त्याच्या लागणी चालू झालेल्या आहेत. त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटी माल असेल, मालाची साईज असेल किंवा कलर असेल तर हा उत्कृष्ट मानला जातोय. भगव्यापेक्षा सरस व्हरायटी मार्केटमध्ये चालते किंवा भगव्याला सरस म्हणू आपण किंवा कॉम्पिटिशनला जर लावलं तर बऱ्यापैकी शरद किंग त्या ठिकाणी मालाची क्वालिटी असेल किंवा मालाचं वजन असेल तर ते त्या ठिकाणी चांगलं होतंय. त्याच्यामुळं मार्केटमध्ये त्याला त्या ठिकाणी मागणी वाढलेली आहे आणि त्याचं आता बघायला गेलं तर सध्या त्याच्यात लागणी सगळीकडं चालू आहेत. आणि आता ही जी बाग आहे तर ती शरद किंगचीच बाग आहे. आणि आता ह्या बागाला बघायला गेलं तर 14 महिने त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. आणि बघायला गेलं तर आपण आता महिन्याभरामध्ये म्हणजे आता हा जेव्हा पावसा सीझन आहे तर हा पावसा सीझन संपल्यानंतर जे आता ऑक्टोबर जी हिट आहे तर ती जेव्हा ऑक्टोबर हिट चालू होईल तर त्या ऑक्टोबर हिटमध्ये बरोबर आपण याला तानावरती सोडून त्या ठिकाणी त्याचं ताण व्यवस्थापन असेल तर ते त्या प्रत्येक शेड्यूलनुसार त्याची फवारणी असेल, ताण व्यवस्थापनामध्ये किंवा जे खालून जे लिक्विड सोडणं असेल 0134 असेल काडी तयार होण्यासाठी, तर हे सगळं त्या ठिकाणी नियोजन करून आपण त्या ठिकाणी भार धरणार आहे. आता याच्यानंतर ना शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की ड्रीपवरती बऱ्यापैकी थोडं अडून बसलेले आहे शेतकरी, तर ड्रीप वापरावं कोणतं? तर ज्यांच्या हलक्या जमिनी आहेत किंवा ज्यांच्या मुरमाड जमीन आहे त्यांनी सरळ इनलाईन वापरा, कोणाचंही ऐकू नका. काय इनलाईन वापरा तुम्हाला सांगतोय मी, कारण इनलाईन ड्रिपरचं कसं असतं की 1.25 फुटावरती ते 1.5 फुटावरती एक त्या ठिकाणी पाणी पडत असतं किंवा त्याला ड्रॉपलेटची साईज त्या ठिकाणी दिलेली असते. 1 ते 1.25 फूट ते 1.5 फुटावरती बऱ्यापैकी असतं. आणि खडकाळ जमिनीमध्ये काय असतं तर जेव्हा तुम्ही उन्हाळ्यामध्ये पाणी सोडता तर पाणी सोडल्यानंतर लगेच त्या ठिकाणी लिचिंग होतं किंवा त्याला आपण काय म्हणतो झिरपून त्या ठिकाणी पाणी निघून जात असतं. मग काय करावं तर जेव्हा इनलाईन तुम्ही टाकता तर बऱ्यापैकी पूर्ण बेडमध्ये दोन्ही साईडला दोन लॅटरला असल्यामुळं दोन्ही साईडला त्या ठिकाणी बेडमध्ये ओलावा राहतो आणि ओलावा राहिल्यामुळं आपल्याला त्याचा त्रास होत नाही. आता ऑनलाईन कोणी वापरावी किंवा त्याला आपण ड्रिपर म्हणतो, मग तो तुमचा 4 लिटरचा ड्रिपर असू दे किंवा 6 लिटर तर नकोच आहे, 2 लिटर असू दे किंवा 4 लिटर, या दोनमधलं ड्रिपर तुम्ही वापरा. कोणी वापरायचं आहे? ज्याची जमीन काळी जमीन आहे किंवा पाणी बाबा आज दिलं तरी एक आठवडा देण्याची गरज नाही किंवा माती पाणी धरून ठेवते या, किंवा बघा गेला तर ही जी माती बघताय तर तुम्ही ही पूर्ण त्या ठिकाणी पांढरी माती आहे, त्याला काय आज पाणी दिलं तर तुम्हाला तिथे त्या ठिकाणी वाळायला दिसून येते, म्हणजे जास्त काय गरज नसते. बघायला गेलं तर ह्याला आठवड्यातून 1-2 वेळा पाणी, पूर्ण पांढरी माती आहे. मग तुम्ही अशा वेळेस काय करा तर इनलाईन करा, कारण कमी म्हणजे समजा पाणी दिल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 दिवस आपल्याला पाणी द्यावं लागणार नाही. या पद्धतीनं त्या ठिकाणी याचं नियोजन आपण केलं नाही, याला इनलाईन त्या ठिकाणी टाकलेले आहे. मग आता याच्यामध्ये ती तुम्ही जेव्हा ड्रीप करायला जाता तर तुम्हाला ती सांगतात की बाबा 300 फूट जर तुमचं अंतर असेल तर तुम्हाला 20 mmची लॅटरल चालते या, 300 फुटापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला मग मध्ये सबलाईन टाकून मग 16 mmच्या करायला लागते. तर ते मग ती ड्रीपवाल्यांकडे मग समजा तुमचं पाणी, तुमची किती HPची मोटर आहे, मग तुमचं समजा शेत चढावरती आहे का उताराच्या साईडला आहे आपल्या विहिरीपासून किंवा आपल्या ज्या पाण्याचा जो सोर्स आहे आपला तर तिथून, तर मग त्याच्यावरती मग ते बऱ्यापैकी तुम्हाला सांगून देतात की बाबा लाईन कशी असावी किंवा काय. फक्त निवड करत असताना एवढीच निवड तुम्हाला मी सांगेल की जर तुमची मुरमाड जमीन असेल किंवा पूर्ण हलकी जमीन असेल तर तुम्ही सरळ इनलाईन वापरा, मग ती तुमची 16 mm असू द्या किंवा 20 mm असू द्या, त्या अंतरावरती तुमच्या डिपेंड राहील. आणि जर ऑनलाईन कधी वापरा तर जेव्हा काळी जमीन तुमची आहे तर तेव्हा <coughs> ऑनलाईन वापरा आणि त्याच्यामध्ये तुम्ही 2 किंवा 4 लिटरचं, जास्तीत जास्त 4 लिटरचा ड्रिपर वापरा, त्याच्या पुढं जाऊ नका.
आता ड्रीपवरती पण बोललो, <coughs> बेडवरती समजा मी झाड लावलं तर झाड पडेल का, तर याच्यावरती मी एकदा बोललोय मागं. लक्षात घ्या, झाड पडतंय. कधी पडतंय तर तुम्ही जर समजा काहीतरी चुका केल्या तर झाड पडणार 100%. तुम्ही समजा जर झाडं लावले, ती एक ड्रिपर केलंय, त्याला व्यवस्थित पाणी नाही, त्या मुळांची वाढ नाही तुमची, आणि जर वारं सुटलं तर झाड 100% पडणार आहे तुमचं बेडवरती. तुम्ही जर समजा बेडला झाड लावताय तर तुम्हाला डबल लॅटरल करणं गरजेचं आहे. का करणं गरजेचं असतं तर जेव्हा तुम्ही झाड लावताय सेंटरलाच, किंवा समजा आता हे झाड आहे, आता तुम्ही हे जेव्हा झाड लावताय तर हे झाड लावल्यानंतर मी सुरुवातीपासून याला 2 लॅटरल केले. आता ह्या 2 लॅटरल सुरुवातीला माझ्या कुठं होत्या लॅटरल, तर या ठिकाणी होत्या, जवळ, पूर्ण खोडाच्या जवळ होत्या. मग नंतर मी काय केलं, महिन्या दीड महिन्यात झाड झाल्यानंतर थोड्या बाहेर घेतल्या, अजून महिन्या दीड महिन्यात झाल्यानंतर थोड्या बाहेर घेतल्या, आणि आत्ता बघायला गेलं तर या स्थितीमध्ये किंवा झाडापासून माझ्या 2-2.5 फूट, 2-2.5 फूट दोन्ही साईडला त्या ठिकाणी लॅटरल बाहेर आहे त्या. मग ह्या बाहेर घेतल्यामुळं काय केलं तर झाडांनी सुरुवातीपासून त्याचं त्या ठिकाणी मुळ्या शेजारी होत्या आणि मी हळूहळू लॅटरल बाहेर घेतल्यामुळे त्या मुळ्या पूर्ण बेडमध्ये झाल्या. त्याच्यामुळे झाड दोन्ही साईडला त्या ठिकाणी स्ट्रॉंग झाले. किती जरी वारं आलं तरी झाड आता पडणार नाही किंवा कलणार नाही, त्याला किती जरी माल लागला तरी त्या ठिकाणी होणार नाही. तुम्ही <coughs> रोपं कुठं मिळतात तर आता रोपं मिळण्याचं कसं आहे तर रोपांच्या ह्याच्यामध्ये फसवणुकीचे चान्सेस जास्त असतात. समजा एखादा सांगतो की बाबा हीच व्हरायटी आहे किंवा शरद किंगच आहे, मग कोणतरी भगव्याची रोपं देतं आहे किंवा कोणतरी काहीतरी असं मग होतंय त्याच्यामुळं, आणि ते आपल्याला काही लगेच कळणार नाही किंवा रोप बघून मी सुद्धा सांगू शकणार नाही की बाबा हा ही शरद किंग आहे, हा भगवा आहे किंवा हा सोलापूरला आला आहे किंवा ही गणेशचं झाड आहे, तर असं कोणालाही सांगता येणार नाही लगेच. जेव्हा ते झाड मोठं होईल किंवा ते जेव्हा त्याला एखादी कळी वगैरे येईल तर त्याच्या अंदाजाने किंवा त्याच्या बघून थोडंफार लक्षात येऊन जाईल की बाबा हे हे ह्या ह्या टाईपचं झाड आहे. त्याच्यामुळं झाडं घेताना थोडं जवळच्या व्यक्तींकडून घ्या किंवा आपल्या बऱ्यापैकी एरियामध्ये झाडं घ्या किंवा समजा उद्या काय झालं तरी आपल्याला त्यांना बोलता यावं या पद्धतीने घ्या, म्हणजे फसवणूक होणार नाही तरी या पद्धतीने घ्या. किंवा जो तुमचा मधला माणूस आहे तर तो थोडा विश्वास असावा की बाबा काय नाही तर त्याच्यावरती विश्वास टाकला तर आपल्याला चांगली रोपं त्या ठिकाणी मिळतील. त्याच्यामध्ये तेल्याचं प्रमाण आता बऱ्यापैकी दिसताना तर कमी दिसतंय, पण ज्या भागामध्ये आहे तर त्या ठिकाणी बघताना तेल्या बघा, दुसरं काय बघा झाडामध्ये तर निमॅटोड आहे का त्या झाडाला बघा, किंवा मररोग <coughs> समजा एखादी मदर ऑर्चर्ड आहे किंवा मदर बाग आहे समजा, तर त्याच्यामध्ये समजा गुटी बांधली तर त्याच्यामध्ये मररोग आहे का तर तो चेक करून घ्या. म्हणजे ह्या 2-3 गोष्टी बऱ्यापैकी लक्ष फोकस देताना तर मररोग असेल तुमचा, निमॅटोड असेल आणि तेले असेल, तर या 3 रोगांवरती जर तुम्ही लक्ष दिलं तर बऱ्यापैकी आपण त्याच्यातून वाचू शकतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून पुढचं मी तुम्हाला शेड्यूल बऱ्यापैकी देत जाईल की बाबा झाडं लावल्यानंतर ना महिन्याभरामध्ये करावं काय, किंवा बाबा कोणती आळवणी करावी, त्याला लिक्विड कोणतं द्यावं लगेचच्या लगेच, किंवा सुरुवातीच्या महिन्याभरामध्ये ड्रीपचा जास्त वापरच करू नये, फक्त पाणी देण्यापुरता त्याचा वापर करावा, किंवा तुम्ही जे लिक्विड सोडणारे खालून 19-19 असेल तुमचं त्या ठिकाणी ह्युमिक असेल किंवा एखादं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, तर हे सोडणारे तर हे तुम्ही ड्रीपनं लगेच सोडू नका, कारण त्या झाडाची एवढी ताकद नाही की त्यांनी तुम्ही मातीमध्ये सोडले की लगेच ते घेईल.
तुम्ही त्याला पंपाच्या साहाय्याने ड्रिंचिंग करा किंवा त्याला स्पॉट ड्रिंचिंग आपण म्हणतो, तर डायरेक्ट त्याच्या बुडक्यामध्ये डायरेक्ट पंपाचं नोझल खुडून पाणी वता किंवा ड्रममध्ये औषध पूर्ण कालवा त्या ठिकाणी, त्याच्या बरोबर मुळाच्या सानिध्यात डायरेक्ट तुम्ही पंपानं वता. एक 100 मिली असेल, 150 मिली असेल, तर या प्रमाणात तुम्ही वता. याने होतं काय, तर ती <coughs> पहिल्या 30 ते 40 दिवसामध्ये झाडे एवढं सशक्त नसतं किंवा इतकं स्ट्रॉंग नसतं की तुम्ही कुठेही समजा मातीमध्ये टाकलं तर ते स्वतः या मुळाच्या साह्याने घेणार आहे. तर त्याला तुम्हाला रेडी फिडिंग जे आपण म्हणतो किंवा चमच्याने भरवणं म्हणतो, तर त्या पद्धतीनं तुम्हाला त्याला देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे पहिल्या महिन्यामध्ये लई ड्रिपचा वापर करू नका. आणि महिन्याभरामध्ये बऱ्यापैकी तुमची एक 6-6 इंच या साईडला 6 इंच जरी नाही वाढली तरी 4-4 इंच बऱ्यापैकी मुळ्या तुमच्या गेलेल्या असतात. मग तिथून पुढं <coughs> ड्रिपनं जरी तुम्ही सोडायला चालू केलं तरी ते घेण्याच्या सशक्त झालेलं असतं किंवा त्या टाईपच्या मुळ्या झालेल्या असतात की मातीमध्ये दोन्ही साईडला जरी सोडलं तरी घेऊ शकतं. त्याच्यामुळे ही पहिल्या महिन्यामध्ये काळजी घ्या. तर समजा जर कोणाला जर पाहिजेल असेल की बाबा शेड्यूल महिन्यामध्ये पहिल्या काय करावं, तर मी आपला व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तर त्याची मी लिंक देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मिळून जाईल. तर त्या व्हॉट्सॲप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. त्याच्यावरती बऱ्यापैकी शेतकरी आहेत आपले, डाळिंब उत्पादक शेतकरी असतील किंवा अन्य अजून शेतकरी आहेत, तर त्याच्यामध्ये चर्चा चालू असते की बाबा रोपं चांगली कुठं मिळतील किंवा समजा माझी बाग या महिन्याची आहे किंवा या स्टेजमध्ये आहे तर काय करावं. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हॉट्सॲपच्या थ्रूसुद्धा उत्तर देतो आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन व्हा, तरी तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यामधून माहिती मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास <coughs> व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही जर अजून आपला चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळतील आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद.